नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. माहेरच्या जमिनीमध्ये वाटा मिळावा यासाठी विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी तिने पोलिसांकडे तक्रार केली. त्यावरून दारू पिऊन येऊन पतीने पत्नीला बांबूच्या काठीने बेदम मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. तिचे सासू सासरे दीर हे मध्ये आले असतानाही त्यांनाही त्याने धमकावले. लोणी काळभोर पोलिसांनी प्रमोद काळभोर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. याबाबत एका 30 वर्षाच्या विवाहितेने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विवाहिता, तिचा पती, सासू सासरे, दीर, मुलगा हे एकत्र राहायला आहेत. प्रमोद काळभोर हा पुणे महानगरपालिकेत कामास आहे. प्रमोद याला दारू पिण्याचे व्यसन आहे. फिर्यादी यांचे माहेर मांजरी येथे आहे. गेल्या 8 वर्षापासून माहेरकडील जमिनीचा वाटा मिळावा म्हणून प्रमोद फिर्यादी यांना मारहाण करून त्रास देतो. माहेरवरून प्रापंचिक वस्तू आणावी म्हणून वाईट वागणूक देऊन मानसिक व शारीरिक छळ करतात. चरित्र्याचा संशय घेतात. 31 ऑगस्ट रोजी सायंकाळी प्रमोद दारू पिऊन घरी आला. त्याने फिर्यादीच्या चारित्र्याचा संशय घेऊन हाताने मारहाण केली. त्याने घरातील प्रापंचिक सामानाची तोडफोड केली म्हणून त्यांनी लोणी काळभोर पोलिसांकडे तक्रार केली होती. त्यानंतर 1 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता प्रमोद काळभोर हा दारू पिऊन आला. माझ्याविरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार का दिली असे म्हणून शिवीगाळ करून हाताने मारहाण करून आता तुला मारतो असे म्हणून घरातील बांबूच्या काठीने त्यांना मारहाण चालू केली. त्यांनी मोठमोठ्याने आरडाओरडा केला तेव्हा त्यांचे सासू सासरे दीर धावत आले. त्यांनी मारू नका असे सांगितलं तेव्हा त्याने तुम्ही मध्ये आल्यास त्यांना मारण्याची धमकी देऊन फिर्यादी यांना मारत होता. त्यांनी आरडाओरडा केल्याने लोक जमली. हे पाहून त्याने हातातील काठी तेथेच टाकून तो पळून गेला. पोलीस हवालदार हजारे तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.